सर्व पत्रकारांचं मी स्वागत करतो. आज ही पत्रकार परिषद मी महाविकास आघाडीचे आपले उमेदवार वसंतराव यांच्या समर्थनार्थ किंवा प्रचारासाठी घेतली आहे, कारण आज पाच वाजता प्रचार संपतो या टप्प्याचा. माझी पण इच्छा होती, ह्या सर्व माझ्या कार्यकर्त्यांची, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या सर्व मित्रपक्षांची इच्छा होती की एक सभा, जाहीर सभा नांदेडमध्ये घ्यावी, पण वेळेची जरा खेचाखेची सुरू आहे, त्यातून मध्येच पाऊस येतो. काल आला आपण पाहिलं आणि वसंतरावांना मी विनंती केली, कमल किशोरजी तुमचं सुद्धा स्वागत करतो, सगळ्यांचंच स्वागत करतो मी त्यांना की माझे सर्व शिवसैनिक तुमच्या विजयासाठी अथक प्रयत्न तर करणार आणि तुम्ही विजयी तर नक्की होणारच आहात, पण वेळेची थोडीशी ओढाताण लक्षात घेऊन आपण जर का प्रेस कॉन्फरन्स घेतली तर बरं होईल. आणि वसंतरावजी आपण सुद्धा मोठ्या मनाने त्याला मान्यता दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद देतोय. साधारणतः एकोणीस साली देशात किंवा राज्यात पहिल्या प्रथम महाविकास आघाडीचं सरकार हे स्थापन झालं. मी पहिला प्रथम हा शब्द एवढ्यासाठी वापरला कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोन टोकाचे तीन पक्ष होते, ते एकत्र आले, सरकार स्थापन केलं, त्याचं नेतृत्व माझ्याकडे होतं. मला अडीच वर्षामध्ये काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, सर्वच मित्रपक्षांनी अत्यंत उत्तम सहकार्य केलं. मधल्या काळामध्ये जी गद्दारी झाली ती गद्दारी झाली नसती तर आजसुद्धा हे सरकार महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन गेलं असतं. आता मात्र पहिल्या प्रथम आम्ही एकत्र येऊन निवडणुका लढतो आहोत, कारण हे सरकार असं होतं की निवडणुका आम्ही वेगळ्या लढलो होतो आणि सरकार स्थापन केलं होतं. अत्यंत चांगला ताळमेळ जसा त्यावेळेच्या सरकारमध्ये होता तसाच अत्यंत चांगला ताळमेळ आत्ताच्या आमच्या या निवडणुका लढण्याच्या प्रचारामध्ये दिसून येतो आहे. मी काल परभणीची सभा घेतली, परवा वर्धा आणि अमरावतीमध्ये सुद्धा दुपारची सभा होती, ती हॉलमध्ये घ्यावी लागली आणि बाहेर मंडप टाकण्यात आला. एकूणच काय की सगळीकडे सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे जोमाने आणि एकदिलाने महाविकास आघाडीचे उमेदवार जिंकून आणण्यासाठी प्रयत्न करतायत आणि मला खात्री आहे की जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांची निशाणी हात आहे, राष्ट्रवादीची आहे त्यांची निशाणी तुतारी आहे आणि शिवसेनेची मशाल. तर जणू काही ह्या आपल्याच निशाण्या आहेत अशा पद्धतीने सर्व मित्रपक्षांचे कार्यकर्ते हे अत्यंत प्रामाणिकपणाने त्या त्या मतदारसंघात काम करतायत आणि एवढी एकजूट, एवढी एक जिन्सीपणा आल्यानंतर विजय हा निश्चित असतो. एकूण जर का तुम्ही पाहिलं तर देशामध्ये हुकुमशाहीच्या विरुद्ध एक लाट उसळलेली आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये भीती आहे की हे घटना बदलतील, हे संविधान बदलतील आणि गेल्या काही वर्षातली त्यांची वाटचाल ही तशीच दिसते. म्हणजे वसंतराव, मला या प्रचाराच्या दरम्यान काही शेतकरी भेटतात, कारण ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष आहे आणि शेतकऱ्यांना विचारण्याची गरज लागत नाही. शेतकरी आता स्वतःहून समोरून येऊन सांगतोय की यावेळेला आमचं मत महाविकास आघाडीला आहे. म्हटलं का तुम्ही एवढ्या एवढ्या निश्चयाने आता का उतरलेला आहात? तर त्यांचं म्हणणं की एकतर महाविकास आघाडीच्या सरकारने आम्हाला कर्जमुक्त केलं होतं, इतर बऱ्याच काही गोष्टी त्यांनी मला सांगितल्या, पण सगळ्यात प्रमुख मुद्दा त्यांनी जो सांगितला, जो मला सुद्धा काळजाला भिडला, ते म्हणाले अहो उद्धवजी, हे जे भाजपचं आहे मोदी सरकार, त्या मोदी सरकारने संकटाच्या काळात साथ देणाऱ्या शिवसेनेच्या सातबारा नाव लिहिलं, तर उद्या यांचं सरकार आल्यानंतर आमच्या सातबाऱ्यावरती दुसऱ्याचं नाव लिहिलं तर आम्ही कोणाकडे जायचं? म्हणजे आता त्यांना ही भीती वाटायला लागले की ज्या मोदींनी मोदीजींनी इथूनच नांदेडमध्ये आले होते का आणखीन कुठे शिवसेनेला नकली सेना म्हटलं, मग ते बोलले तुमच्या नावावरचा सातबारा, त्या सातबाऱ्यावरती खाडाखोड करून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून यांनी सातबाऱ्यावरचं नाव बदललं, उद्या आमचा सातबारा खोडला आणि त्याच्यावरती दुसरं उपऱ्यांचं नाव लिहिलं तर आम्ही काय करणार? म्हणजे हा आता सातबारा बदलण्याचा एक जो धोका आहे हा शेतकऱ्याच्या लक्षात आलेला आहे. म्हणजे तुमच्या ते म्हणाले की तुम्ही एवढे सहकारी कठीण काळामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत राहिलात आणि तुमच्याशी जर हे असे वागले असतील आणि वागत असतील आणि तुम्हाला आता नकली म्हणत असतील तर उद्या आम्हाला हे नकली शेतकरी म्हणतील, आमचा सातबारा चोरतील, आमची जमीन चोरतील आणि आम्ही काय करणार, कारण दाद कोणाकडे मागणार? तर हा एक मोठा धोका हा त्यांच्या मनामध्ये दिसतोय. म्हणजेच काय की एकतर संपूर्ण दहा वर्षाचा नाकर्तेपणा यांच्या समोर आहे, त्याच्यानंतर यांची हुकुमशाही, जसं सुरतेमध्ये एक जादू झाली जादू झाली आणि भाजपचा उमेदवार जिंकला, ही अशी जादू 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 करायला लागले तर आम्ही आणि सर्वसामान्य लोक काय शिल्लक राहणार, हा त्या शेतकऱ्याचा प्रश्न आहे. त्याच्याकडे माझ्याकडे उत्तर आहे ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये इंडिया आघाडी. तर अशा पद्धतीने ही निवडणूक होते आहे. एक घटना बदलण्याची, संविधान बदलण्याची भीती ही सर्वसामान्यांच्या मनामध्ये खोलवर रुजले, कारण या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.